हाय सगळ्यांना नमस्कार. तर आज आषाढी एकादशी आहे.
ए आम्ही बोललेला आहे का ह्याच्यात लगेच?
नाही.
नाही नाही नाही, ते तुम्ही बोललेलं नाही.
नाही तर माझंच यायच्या आधी
तू बोलूच नको, तू बोल नको.
हा नाही नाही, आता आम्ही व्हिडिओ घेतोय बघा. म्हणलं आपल्या घरी पाहुणे आलेत म्हणून तुम्हाला सांगावं आज आषाढी एकादशी आहे. तर तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून, यांच्याकडून आणि माझ्या पूर्ण परिवाराकडून तुम्हाला सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि यांच्याकडून पण. हे नुसतं भांडणं करतात बघा मगाच्यापासून. तर आज आहे बुधवार, आज आम्हाला जायचंय बाजारला. आणि यांना पण खास करून तुम्ही बाजारला आलात का आमच्याकडे आलात?
दोन्हीकडे पण.
दोन्हीकडे पण. बाजारचं काय नाही, पण खास करून इकडे यायचंय रानात म्हणून आलेत बघा ही कात्रजवरून भेटण्यासाठी.
खास हा
तर यांच्या घरी आपण दोन तीन वेळा गेलतो पाणता ते आम्ही सगळीजण गेलतो मासं खायला. मस्त असं यांनी मासं बनवलेलं, पण त्यावेळेस सगळी इतकी लाजत होती ना, कुणीच व्हिडिओ घेतला नाही तिथं. घेऊ का नको, घेऊ का नको, कुणीच घेतला नाही बघा व्हिडिओ. नंतरच्या वेळेस गेल्यावर नक्कीच घेईल व्हिडिओ. तर नंतरच्या वेळेस कधी येऊ पण महाशिव महाशिवरात्रीला या म्हणतात, कारण कात्रजला
सगळेजण आले.
अगं एकादस आहे आज.
कुठेतरी
अगं महाशिव आज
नाही म्हणजे
येत झालंय ग.
सांगतोय ग, सांगायला सांगायला काय फरक पडतोय?
विषय कशाला काढताय? विषय नको काढू.
सांगितलं म्हणून काय झालं?
खा वाटतं.
गेलतो कुठल्या विषयावर कधी गेलतो ते सांगायला नको. पाणता त्या पूजा, सागर, शंभू, मी, स्वीटी, तुमचं दाजी, आपण आम्ही सगळीजण गेलतो बघा. त्यावेळेस हे म्हणले नदीत म्हणजे नाव पण आहे यांच्याकडं.
पाच पाच.
हा पाच नाव आहे तर होय, मासं धरतात बघा हे भरपूर असं.
हम्म.
तर म्हणले तुम्हाला नदीत इकडं तिकडं फिरायला नेतो, पण त्यावेळेस टाइमच नव्हता. पण तात्याला जीवरला जायचं होतं, त्यामुळं आम्ही लगेच आलो. म्हणलं नंतर निवांत येऊ कधीतरी. तर आता एवढा पावसाळा संपला ना, मग उन्हाळ्याच्या टायमाला जायचं आणि मस्त सगळीकडे फिरून यायचं, एन्जॉय करून यायचा. तर हे आले तर हे आले ती उशीर झालं, गप्पा हे मारल्या, चहा पाणी झाला. आज एकादश आहे त्याच्यामुळे जेवण वगैरे काय नाही, फराळाचं हे केलं आणि बसलो गप्पा रानात हे जाऊन आलो. आणि आता म्हणलं बाजारला जायचंय, तर थोडासा व्हिडिओ घ्यावा आले तर आपल्याकडे म्हणून सांगावं तुम्हाला, म्हणून मी व्हिडिओ चालू केलाय. तर कोणी ओळखतंय का यांना सांगा.
हम्म आता मध्ये गेलं इकडे सगळी वागणार.
खास भेटण्यासाठी येतात. बाजारचं आमचं काय नाही, रोज आम्ही भिगवणला जातो ना, मासं न्यायला भिगवणला जावं लागतं ना, त्याच्यामुळे रोज आणतात बाजार.
बाजार हो आवडला तिकडं तिकडं
बाजारचं काय नाही, खास तुमच्याकडे यायचं म्हणून आम्ही आलो या.
निवांत असल्यामुळे
निवांत आहे, काय काम नाही त्याच्यामुळं. नाहीतरी जाते शाळेत दोघं जण, यांना पण आज सुट्टी आहे. आणि यांच्या पण माग काम, आता प्रत्येकाच्या माग काम असतातच. मी एक निवांत असते म्हणून सगळे नसतात निवांत. तर आज आपलं गाणं पण आलेलं आहे बघा. तुम्ही गाणं बघितलं, कसं काय वाटलं?
छान वाटलं.
हा एकच नंबर गाणं झालेलं आहे. आणि सकाळी स्वीटी आणि मी दोघ जण बघत होतो, सगळं माहिती आहे, शूट केलेलं आहे, आपल्यातलीच आहे, कसं केलंय ती पण माहिती आहे. शूटिंगच्या टायमाला आम्ही तिथं होतो, तरी आमच्या दोघींच्या पण डोळ्यातनं ती बघताना पाणी आलं, मनानेच पाणी आलं डोळ्यातनं, अंगावरती असं थरथरा काटा.
म्हणजे पंढरपूरला गेलेलं ते बघितलं का ते दुसरं?
आता सकाळी टाकलेलं गाणं कृष्णा मुका असतोय, त्याला बोलायला येत नाही ती.
तीच ना मग पंढरपूरला गेलेलं गाणं चांगलं आलं या.
हा तीच तेच गाणं बघून गाणं आणि त्यांची ऍक्टिंग ती लय भारी वाटलं मला. तुम्ही पण नसलं बघितलं तर नक्कीच बघा पांडुरंग वाघमारे या चॅनेलवरती. आणि तुमचं काय दोन शब्द?
आमचं काय ना आता जिंते वयाचं.
पायल एकदम गप बसली बघा. आल्यापासून दोघींच्या गप्पा चालू होत्या शाळेतल्या, ह्या मैत्रिणी त्या मैत्रिणी, शाळेत काय विषय ती सगळं चालू होतं. कारण ही पण तिकडच्या साईडला शाळेला आणि हा पण तिकडच आहे बघा कृष्णाईला. आणि ही तू कुठे?
मी त्रिमूर्तीला आहे.
त्रिमूर्ती.
पाचवी पासून.
त्रिमूर्तीच लवकर ध्यानात येत नाही.
नाही, आधी आधी ही होती ग तिथं.
हा
मी बी होतो सहावी पासून तिथं.
हा.
हा ना.
सहावी ते दहावी पर्यंत होतो.
हा आणि आता स्वीटी आली तिथं. <laughs> तर चला असू दे, आता आम्ही जातो गावात बाजारला.
गावात.
बाहेर बसली तुमचं दाजी आणि
यंदा नाही होय, यंदा नाही आली तर पुढच्या वर्षी म्हणायचं मग गडागण खाईल.
<laughs> नाही.
गडांगण खायला
चला पप्पा, वाट बघत बसलाय ना.
हा, चला बाजारला जायचं ना.
हा, चला.
पप्पा बसले वाट बघत आपले कधी होत आणि कधी निघतात. कारण आता संध्याकाळचे चार वाजत आलेत बघा आणि बाजारला जायचं, यांना पण थोडासा बाजार करावाच लागेल आता आलेत म्हणल्यावरती. आणि नंतर ना मग त्यांना पण कात्रजला जायचंय घरी पावसा पाण्याच्या आधी. तर आबाळ आले, पाऊस मगाशी येऊन गेला, आता काहीच नाहीये. तर चला.
लय वाढव झालं की नाही.
हा उरक उरकलेलं आहे सगळ्यांचं, आता फक्त निघायची तयारी, निघायचं राहिलेलं बाकी.
तीन चार वाजता ना, तीन वाजले असते तरी यायला.
च्या.
तुम्ही वय अडीच तीन हा वाजले होत्या.
मग
कसं वाटलं इकडचं वातावरण तुम्हाला?
भारी वाटली, घरच्या वाटलं, असं वाटलं नाही आम्हाला धरून आणली.
हा
ए जस्ट
रस्ता उकल्या होत्या तिकडे खातगाव रस्त्यालाच गेलेल्या. तिकडून नंतर लोकेशन टाकलं आणि आम्ही इकडे थांबलो, तेव्हा मग इकडे आल्यात. तिकडे म्हणतात नदी दिसायला लागली आता, हा नदी म्हणलं इकडे आता आणि कुठंच नदी दिसत नाही यांना, नदी कुठनं दिसली?
डायरेक्ट खातगाव रोडला.
खातगाव रोडला डायरेक्ट.
लय लांब गेल तू.
ते आत्याच्या घराकडे पप्पा,
हा
हा मी म्हणते मी म्हणते नदी तर दिसत नाही आपल्या घराकडे येताना, यांना नदी कुठनं दिसली बाया?
आत्याच्या घराकडे.
नक्की दाखव म्हणलं.
मी त्या रोडने गेलते काय?
व्हिडिओ कॉल व्हिडिओ कॉल केला, दाखवलं.
हम्म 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 हम्म.
म्हणलं माघारी या लोकेशन टाकती आणि मग फोन चालू ठेवला, इकडे यायला सांगितलं.
व्हिडिओ कॉल केले हो होतीस
हा तर चला असं आता आई नाना पण वाट बघत असताना जातो आम्ही गावात बाजारला.
तर मामा
फायनली आता गावात आलोय आणि गावात आल्यावरती इथं पण आता ना चहा ठेवलाय बघा स्वीटीने, कारण आई म्हणल्या चहा ठेव.
पोराला
इकडं आई आहेत, इकडं पायल बसली, इकडं ताई बसलेत, इकडं नाना आहेत, इकडं दाजी आहेत, इकडं हे बसला, याचं नाव काय लक्षातच नाही माझ्या. इकडं साक्षी ज्योती आहेत, सगळे आहेत. आणि स्वीटीचा चाललाय बघा आता चहा. तर थोडा वेळ म्हणलं घरी पण चला, गप्पाही मारा, आईंची नानांची गाठ घ्या आणि मग आपण जाऊ बाजारात. तर आशाने केला इकडं चहा.
तर थोडा थोडा दे.
काय झालं,
चहा भाजला.
भाजला का? Black tea
Black tea.
येतो कुठं मग एका जागेवर? हा असं फिरवू काय?
दोन दोन
थोडाच दे, चहा पिऊन चालतं रानात ना.
हो आहे आहे.
ही बघा जिंतीचा बाजार आणि पावसाने इतकी घाण झाली का ना इकडं खाली रस्त्याला एवढा बाजार झालाय.
घाण नाही झाले, चिखल झालाय, पाणी झालंय.
तीच की.
हा
तर तुम्हाला आज मी जिंतीचा बाजार दाखवते, चला चला.
हा टाक बेटा, आबाळ आलेलंय. उपवासाची तर चक्की भेटली तर अशा चक्की घेते खायला दोघींना. ओके घ्या, झालं.
झालं होय.
पावशेरात किती यायचंय? अर्धा किलो घेतली, पावशेर पावशेर. हा पाच रुपये पडलं.
दोनशे सत्तर पैसे पडले दोनशे सत्तर.
हा दोनशे सत्तर <laughs> म्हणलं अर्धा किलोचं दोनशे सत्तर, ऐंशी रुपये सोडून. बाजार वगैरे सगळं झाले, बाजार घरी ठेवला आणि स्वीटीला प्लाझो घ्यायचे होते, त्याच्यामुळे आम्ही इथं आले बघा दुकानात दादांच्या सह्याद्री फॅशन जिंतीमध्ये. तर स्वीटीने काय तुला घ्यायचं काय होतं?
आता मी घेतली बघा. हा. मग तसं तर मला मी आले म्हणजे एका उद्देशाने ती इथे दोन तीन उचकून जाते
हा उचकून का घेऊन जाती? हा
उचकून जाते जास्त करून उचकून जाते. पण आता मी आली प्लाझो घ्यायला. पण
काढले दोन मस्त अशा. साक्षी घे ग, साक्षी पण आली आमच्या बरोबर. ह्या दोन प्लाझो घेतलेत, पण दादा
तर ही ड्रेस कसा वाटेल मला नक्की सांगा.
ए मला तर थोडा पण आवड नाही ते असा तू घेतला तेच
तसं लुक केलाय तर छानच दिसतो.
नको उगा दादांना ते उचकायला लाव.
नाही
नाही दादा घ्यायचे नाही तर नको नको, मी पैसे नाही देणार.
घ्यायचं तर घ्यायचं
मला कन्फ्युजन मध्ये टाकू नका.
हा
घेणार नाही
नक्की सांगा दोघींचा एक.
मी मी पैसे देणार नाही, मग तुम्ही मामा भाची बघा.
घेणार. मी कामाला थांबते मी कामाला थांबते कामाला थांबते अशी बॉक्स मोजत बसते.
हा कामाला थांबते जमन का दादा?
कामाला नको बाबा, नको ते पैसे पण कामाला नको थांबू.
हा <laughs>
बॉक्स मोजत बसते की
बॉक्स मध्ये बसती,
बॉक्स मोजत बसते.
मोजत बसती वय. ताशा का मामांना तू आपदाय लावती या?
मम्मा असं
हा
तो पूर्णच ब्लॅक साडी.
चौतीसशे. काय झाले बघ, बघते का?
कधी पण इथं दुकानात आलं ना स्वीटी एक ड्रेस घ्यायचा असला ना पन्नास ड्रेस बघती. मामा पण कधी वैतागत नाही तिचं दादा, पाहिजे ती काढून दाखवते तो.
तुला चेंज माहित नाही.
आत्ताच आलो बघा गावात ना, आणि आले आल्या मी दिवाबत्ती करायला घेतले, कारण गावातच आमचा बराच वेळ गेला. कारण आहे ना नानांना जे की आपलं सकाळी गाणं आले पाणतात्याने पांडुरंगाचं गाणं बघा त्याच्या चॅनलला टाकलेलं आहे, ते नानांना दाखवत होते. नानांनी बघितलं आणि नानांच्या पण डोळ्यातनं पाणी आलं बघा. नानांना पण लय आवडलं. आणि आपली लाडकी बहीण योजना ती पण व्हिडिओ नानांना दाखवला, कारण आहे नानांपाशी मोबाईल काही नाही मोठा, त्यांना मी गेल्यावरतीच असं व्हिडिओ गाणं काय असेल ना ते दाखवते, तेव्हाच ते बघते. तर नानांना पण छान वाटलं गाणं बघितलं. आणि घरी देवाला दिवाबत्ती वगैरे केली, आईच्या नानांच्या पाया पडले. आणि देवाला काही कुठं आम्ही गेलो नाही, विठ्ठल रुक्माईला पाया पडायला, घरीच आई नानांच्या पाया पडलो. आणि आलो आता रानात आल्यावरती म्हणलं देवाला दिवाबत्ती करावं आणि फराळाचं करून घ्यावं. आणि नंतर ना शुभरात्री, गुड नाईट.